श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आषाढी एकादशी आणि आषाढी एकादशीच्या संध्याकाळच्या वेळेला म्हणजे तिन्ही सांजेची वेळ माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेला एका झाडाला आपल्याला एक वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे. या झाडामध्ये श्रीहरी विष्णू यांचे निवास असते, त्यामुळे ही वस्तू अर्पण केल्यामुळे विष्णूंसोबत आपल्याला माता लक्ष्मीचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. तसेच आपल्या जीवनातील जे काही शनिदोष असतील, पितृदोष असतील, ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होतील. आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य सुद्धा नष्ट होईल आणि घरामध्ये बरकत येईल. तर अशा प्रकारे या झाडाला एक वस्तू नक्की अर्पण करा. ही वस्तू कशा प्रकारे अर्पण करायची तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया.
हे झाड जे आहे तर ते विष्णूचे एक रूप आहे आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात तर तेथे माता लक्ष्मीसुद्धा असते. त्यामुळे या झाडाची आपण पूजा केली, या झाडाला स्पर्श केला, काही वस्तू अर्पण केल्या तर आपल्याला विष्णू आणि लक्ष्मी दोघांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. आणि फक्त विष्णू लक्ष्मीच नव्हे तर सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळून अक्षय पुण्यसुद्धा आपल्याला प्राप्त होते. तसेच या झाडाला जर प्रदक्षिणा घातल्या तर सर्व प्रकारची पापे नष्ट होतात. आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळण्यासाठी सुद्धा या झाडाची पूजा करणे सर्वोत्तम मानले आहे. आपण जर दररोज या झाडाची पूजा केली तर आपला कितीही प्रखर पितृदोष असेल, पितृदोषामुळे आपल्या घराची प्रगती होत नसेल तर त्या पितृदोषापासून आपली सुटका होते. तसेच या झाडावरती नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. आपले दारिद्र्य नष्ट व्हावे, शनीची साडेसाती कमी व्हावी तर यासाठी तुम्हाला या झाडाला काही वस्तू सुद्धा अर्पण करायच्या आहेत ज्या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता ठराविक दिवशी जसं की पौर्णिमा, अमावस्या, एकादशी तर अशा तिथींना आपण जर या झाडाची पूजा केली तर आपल्याला आपल्या पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो, शनीचा त्रास सुद्धा कमी होत असतो. तसेच लक्ष्मी मातेचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो आणि वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा या झाडाला अतिशय शुभ मानले जाते. हा जो वृक्ष आहे तर तो अतिशय आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजनीय आणि शुभ आहे. तसेच या झाडाची आपण पूजा केल्यामुळे आपल्याला संपत्ती आणि समृद्धी सुद्धा मिळते. म्हणजे आपली जी काही गरिबी आहे, दारिद्र्य आहे तर ते नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. अगदी बुद्धांपासून अनेक ऋषींनी या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले आहे. तसेच हे जे झाड आहे तर त्याच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू, फांद्यामध्ये नारायण, पानामध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. तर एवढं या झाडाला महत्त्व आहे. तसेच हे विष्णूंचे एक रूप आहे. हे जे झाड आहे तर ते दुष्कृत्यांचा नाश करतं. म्हणजे आपण जी काही वाईट कर्मे केलेली असतील किंवा आपण जी काही वाईट कामे केलेली आहेत त्याप्रमाणेच आपल्याकडून जर काही चुका झालेल्या असतील, काही पापे घडलेली असतील तर त्याचा सुद्धा नाश या झाडाच्या पूजेमुळे होत असतो. तसेच हे जे झाड आहे तर ते पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, तर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर या झाडाजवळ आपल्याला जायचं आहे. परंतु ते कधी जायचं आहे तर आपल्याला जायचं आहे संध्याकाळच्या वेळेला, म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला. बघा, आपण जेव्हा सूर्योदय होतो म्हणजे सकाळी, तर जेव्हा सूर्य उगवतो तर त्याच्या अगोदर कधीही आपल्याला या झाडाजवळ जायचं नाही. आणि हे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. पिंपळाची पूजा जी आहे तर ती सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असे शास्त्र सांगते. कारण काय आहे तर धनाची देवी जी लक्ष्मी आहे आणि तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे अवदसा, दारिद्र्य, गरिबी, तर हिचा निवास सूर्य उगवण्याच्या अगोदर पिंपळ वृक्षाजवळ असतो. म्हणून आपल्याला सूर्योदय होण्यापूर्वी कधीही या झाडाजवळ जायचं नाही. त्यामुळे आपल्याला या झाडाची पूजा करायची आहे ती म्हणजे तिन्ही सांजेला प्रदोषकाळी, म्हणजे कधी तर तिन्ही सांजेला साडेसहा वाजल्यापासून साडेसात या वेळेमध्ये तुम्हाला करायचं आहे, कारण माता लक्ष्मी येण्याची ही वेळ असते. जाताना तुम्हाला सोबत काय काय न्यायचं आहे, एक तांब्याभर पाणी न्यायचं आहे. या पाण्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. एक आपल्याला कणकेचा चौमुखी दिवाच तयार करायचा आहे. बघा, दिवा कणकेचाच घ्या, तयार करा, थोडासा वेळ तुमचा जाऊ द्या, परंतु कणकेचाच दिवा तयार करा आणि दिवा चौमुखी घ्यायचा आहे. यासोबतच तुम्हाला या दिव्यामध्ये लागणार आहे ते म्हणजे तिळाचे किंवा मोहरीचे तेल. आता जर तिळाचे किंवा मोहरीचे तेल जर नसेल तर मग तुम्ही रेग्युलरचे तेल घ्या आणि तुम्हाला त्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा थोडीशी मोहरी जी आहे तर ती टाकायची आहे. आणि यानंतर आपल्याला थोडेसे काळे उडीद किंवा काळे तीळ तर हे सुद्धा सोबत घेऊन जायचं आहे. किंवा तुम्हाला जर काळे तीळ काळे उडीद मिळाले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे तर सात प्रकारची धान्य म्हणजे गहू, बाजरी, ज्वारी तर अशी थोडी थोडी अगदी प्रत्येक धान्याचे चार पाच चार पाच दाणे घेतले तरी चालतील, परंतु सात प्रकारची धान्ये आपल्या घरावरून, घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरून तीन वेळा किंवा पाच वेळेला आपल्याला ओवाळून घ्यायची आहेत आणि ही धान्य घेऊन आपल्याला या वृक्षाजवळ जायचं आहे. तर एवढं साहित्य आपल्याला घेऊन जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. दिवा ठेवताना तांदळावरती ठेवायचा आहे किंवा फुलांच्या पाकळ्यावरती ठेवा, डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचा नाही. आपण जो कणकेचा चौमुखी दिवा तयार केलेला आहे यामध्ये आपल्याला चार वाती आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे तिळाचे किंवा मोहरीचे तेल घालायचे आहे. हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आणि ह्या अग्नीच्या साक्षीने आपल्याला पिंपळाच्या झाडाला सर्वप्रथम जल अर्पण करायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये आपण जो तांब्या भरून पाणी घेतलेला आहे ज्यामध्ये साखर टाकलेली आहे तर हे पाणी आपल्याला या पिंपळ वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि गोलाकार प्रदक्षिणा घालत हे पाणी अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे आपण अकरा प्रदक्षिणा सुद्धा घालू शकतो आणि या प्रदक्षिणा घालताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर त्या ठिकाणी त्या पिंपळ वृक्षाला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर आपण जे काळे उडीद किंवा काळे तीळ किंवा तुम्ही जर सात प्रकारची धान्य तुमच्या घरावरून ओवाळून घेतलेली असतील तर ती अर्पण करायची आहेत. आणि यानंतर तुम्हाला या झाडाच्या खोडाला आपल्याला हात लावायचा आहे, म्हणजे या झाडाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे. आता फक्त स्पर्श करायचा नाही तर आपल्याला काय करायचं आहे, माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांचं स्मरण करायचं आहे आणि यानंतर आपली समस्या सांगायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये जी काही अडचण आहे, पैशासंबंधीची अडचण असेल किंवा शनीची साडेसाती असेल किंवा पितृदोष असेल तर तुम्हाला ही समस्या सांगायची आहे. आणि यानंतर आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने आपल्या घरामध्ये तिचं वास्तव्य जे आहे तर ते कायमस्वरूपी करावं, तिची कृपा आपल्यावरती व्हावी. तर अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. बघा, आपल्याला पिंपळाच्या झाडाला खोडाला स्पर्श करायचा आहे आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. आणि यासोबत आवर्जून आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद अगदी चमच्याभर असले तरी चालतील तर ते आपल्याला या झाडाला अर्पण करायचे आहेत किंवा सात प्रकारची धान्य तुम्ही तुमच्या घरावरून ओवाळून पिंपळ वृक्षाला अर्पण करू शकता. आणि घरी येताना तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, मागे वळून सुद्धा पाहायचं नाही, ही काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. आपण जो उपाय करतो तो गुप्तपणे करायचा आहे, कोणालाही सांगायचा नाही.